रोख सहा लाख दागिने जळून खाक, कालकुंद्रीत तीस लाखांचे नुकसान. राहत्या घरात अचानक आग लागून सहा लाख रोख रक्कम, पाच तोळे सोन्याच्या दागिन्यांसह संसारोपयोगी साहित्य जळून खाक होऊन तीस लाखांचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना संभाजी गल्ली कालकुंद्री येथे बुधवारी रात्री घडली. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. बुधवारी रात्री कालकुंद्री येथील तुकाराम सुबराव पाटील यांच्या घराला आग लागून मोठे नुकसान झाले. गावातच पाटील यांच्या नातेवाईकांच्या घरी लग्न कार्याची धामधूम सुरू असल्याने घरातील सर्वजण तिकडे गेले होते. त्याचवेळी रात्री अचानक आग लागली. त्याची चाहूल लागताच काही ग्रामस्थांनी सतर्कता दाखवून जनावरांची दावे तोडून त्यांना बाहेर काढले. पण संपूर्ण घर जुन्या पद्धतीचे लाकडी असल्याने बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. तत्पूर्वी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. पण गडहिंग्लज ते कालकुंद्री हे अंतर तीस किलोमीटरपेक्षा अधिक असल्याने बंब येईपर्यंत घर आगीच्या भक्ष्यस्थानी गेले होते. त्यामध्ये रोख सहा लाख रक्कम, पाच तोळे सोन्याचे दागिने यासह संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. गुरुवारी सकाळी मंडल अधिकारी शरद मगदुम, तलाठी शुभम मुंडे, पोलीस पाटील यासह स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केला.